नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. लवकरच 2026 हे नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे नवीन आशा, नवीन संकल्प आणि नवीन उमेद घेऊन येणारा दिवस असतो. या दिवशी आपण देवांची पूजा करतो, नवीन कपडे घालतो आणि चांगल्या गोष्टींचा संकल्प करतो. पण आपल्या शास्त्रानुसार अन्न हे पूर्ण ब्रह्म मानलं जातं. आपण जे खातो त्यावर आपली बुद्धी, नशीब आणि संपूर्ण वर्षाचा प्रभाव राहतो. विशेष म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काही अशा 3 भाज्या आहेत ज्या खाल्ल्याने घरात संकट, पैशांच्या अडचणी आणि इतर समस्या येऊ शकतात. तर या 3 भाज्या तुमच्या ताटात असल्या तर त्या संकटांना आमंत्रण देतात, म्हणूनच या 3 भाज्या टाळाव्या लागतात, नाहीतर संपूर्ण वर्षभर दुःख, दारिद्र्य आणि वाईट परिस्थिती भोगावी लागते. तर अशा कोणत्या 3 भाज्या आहेत आणि त्या का टाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.